पारू 12 डिसेंबर भागामध्ये पारू, आदित्य आणि अनुष्का देवासमोर जातात आणि हात जोडतात. अनुष्का म्हणते, या लोकांनी माझ्या बहिणीला खूप त्रास दिला. त्यांना ती आवडत नसेल, पण त्यांनी एवढा त्रास दिला आणि जेलमध्ये पोहोचवलं. ती तिरक्या नजरेने आदित्यकडे बघते आणि मनात म्हणते, जाताना आपण सोबत जातोय, पण येताना तू माझ्यासोबत नसणार. पारू मनात म्हणते, मी आदित्य सरांना आज लई त्रास दिलाय, माझ्या धनीला आयुष्य दे. आदित्य डोळे झाकून प्रार्थना करत असतो, पारू खूप चांगली मुलगी आहे, आज तिने थोडा जास्त त्रास दिला, पण देवा ती माझी चांगली मैत्रीण आहे आणि अनुष्का आईची निवड. दोघींचे जे मनात आहे ना ते त्यांना मिळू दे. तो बाहेर निघून जातो आणि बेंचवर बसतो. तेवढ्यात पारू जाते आणि आदित्यला ठसका लागतो. पारू म्हणते, काय झालं तुम्हाला? तो म्हणतो, पारू घशाला कोरड पडली, पाणी पाहिजे. ती म्हणते, तुम्ही इथंच बसा, मी पडदिशी आणते. ती आता पळत जाते. आदित्य म्हणतो, अरे यार, मी पारूवर उगीचच शंका घेतली. मला त्रास होतो हे बघून ती किती अस्वस्थ झाली. तेवढ्यात त्याच्यापुढे पाण्याची बॉटल येते. तो वर बघतो तर अनुष्का असते. तो मनात म्हणतो, पाण्याची बॉटल तर पारू आणायला गेली होती, मग ही कुठून आली? तेवढ्यात पारू मागून म्हणते, तुमच्या घशाला कोरड पडली होती ना, प्या ना पाणी प्या. आदित्य पाणी प्यायला लागतो, त्याला पुन्हा ठसका लागतो. पारू पळते, पण अनुष्का तिच्याकडे रागाने बघते आणि आदित्यच्या पाठीवरून हात फिरवत म्हणते, आदित्य मला खरंच वाटलं नव्हतं तुला एवढा त्रास होईल. आपल्या संसारासाठी मी हे करायला सांगितलं. पारूकडे बघत म्हणते, मला माहीत नव्हतं एवढा त्रास होईल ते. आदित्य म्हणतो, it's okay. Paru म्हणते, हे तर काहीच नाही, सुखी संसारासाठी एवढं तर करायलाच पाहिजे ना. अनुष्का मॅडम, आमच्या मालक सरांना कमकुवत समजू नका, लय खंबीर आहेत ते. अजून 3-4 वेळा अभिषेक करायला सांगितलं ना तरी करतील ते, होय ना मालक सर? अनुष्का म्हणते, त्याची काही गरज नाही आहे पारू, तुला दिसतंय ना त्याला केवढा त्रास होतोय. ती आता बरंच लेक्चर देते आणि म्हणते, आदित्य चल आपण निघूया. पारू म्हणते, मालक सर निघायचं? आणि अनुष्काकडे रागाने बघते. तेवढ्यात अनुष्काला फोन येतो. ती म्हणते, एक मिनिट, मला कॉल अटेंड करावं लागेल. आदित्य पारूला ऑब्झर्व करत असतो आणि मनात म्हणतो, पारू तू हे सगळं मुद्दाम करतेस, आता तुला उत्तर द्यायची वेळ आली आहे. अनुष्काची मामी म्हणते, अगं मला किर्लोस्कर मेन्शनमध्ये बोलवलं आहे. अनुष्का म्हणते, किर्लोस्कर मेन्शनमध्ये का आणि कुणी बोलवलं आहे? ती म्हणते, अगं तुझी आणि आदित्यची पत्रिका आज गुरुजींना दाखवायची आहे, पण अनुष्का तुमच्या दोघांची पत्रिका अजिबात जमत नाही. अनुष्का म्हणते, काळजी नको करू, मी आदित्यच्या पत्रिकेशी माझी पत्रिका जुळवून घेतली, ती म्हणते, अगं तिथे गुरुजी येणार आहेत. अनुष्का म्हणते, गुरुजी ही पक्की खबर आहे? ती म्हणते, हो. अगं गुरुजींना कळाली ही पत्रिका खोटी तर? अनुष्का म्हणते, नाही कळणार. फोन ठेवते आणि मागे बघते तर मागे पारू उभी असते. अनुष्का म्हणते, पारू निघायचं? ती म्हणते, होय, मी तेच सांगायला आले होते. पण पारूच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. अहिल्या आणि श्रीकांत बोलत असतात. तेवढ्यात अनुष्काची मम्मी जाते. अहिल्या म्हणते, सॉरी हा, तुम्हाला तातडीने बोलून घेतलं, पण ते काय ना, गुरुजींना पत्रिका दाखवायची आणि त्यांना पत्रिकेतलं खूप कळतं. गाडीमध्ये पारू विचार करत असते, मी आदित्य सरांना लई त्रास दिला, पण ते तरी मला कशाला नोकर बोलले. आदित्य मनात म्हणतो, पारूने एवढा का त्रास दिला, ती तर मला त्रासात कधीच बघू शकत नाही. अनुष्का म्हणते, आता थोडाच वेळ आणि आदित्यचा चॅप्टर क्लोज. तेवढ्यात गाडी थांबते. अनुष्का म्हणते, आदित्य काय झालं? तो खाली उतरून म्हणतो, टायर बदलावं लागेल. ती म्हणते, आदित्य मग बदल, फार्म हाऊसवर जाणं आपलं खूप गरजेचं आहे. पारू तिच्याकडं शॉकून बघायला लागते. आदित्य म्हणतो, मी बदलू शकतो, पण हापशा मारून मारून माझा हात खूप जड पडला, अगदी हलत पण नाही आहे. पण काहीच हरकत नाही, आपल्याकडं नोकर आहे ना. पारू दचकून बघायला लागते. तो पारूला सगळं जमतं आणि तिचे वडील ते पण ड्रायव्हर आहेत ना, आणि नोकरांची हीच तर कामं आहेत ना. पारू म्हणते, मला नाही टायर बदलता. आदित्य म्हणतो, अनुष्का पारू ऑलराऊंडर आहे. दोघांची तुतुमयमय व्हायला लागते. अनुष्का म्हणते, अरे काय भांडताय, मला टायर बदलता येत असतं तर मी बदललं असतं. आदित्य म्हणतो, नाही नाही, पारू बदलेल. अनुष्का म्हणते, आदित्य हे पंक्चरचे टायर बदलेपर्यंत चल ना आपण फिरून येऊया. दोघं निघून जातात. पारू म्हणते, मला नाही येत बदलता, पण मला माहिती आहे आदित्य सरांनी मुद्दाम केलं, त्यांना मी हापशे हापसायला सांगितलं म्हणून. आईला फोन करते आणि म्हणते, मोहन कुठे आहेत तुम्ही? मोहन म्हणतो, वहिनी तुम्ही दोनदा फोन केला, तुम्ही खूप एक्सायटेड आहात का? आता गुरुजी बोलायला लागतात, अहिल्या मॅडम येतोय आम्ही, फक्त कुठल्याही गोष्टीची घाई करू नका. मला माहिती आहे तुमची जी निवड असेल ती योग्यच असेल, पण पत्रिका बघितल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका. मी मोहनकडे देतो, त्यांच्याशी बोला. मोहन म्हणतो, वहिनी आम्ही येतो. तेवढ्यात समोरून टेम्पो येत असतो आणि गाडीला उडवतो. एवढ्या मोठ्याने आवाज होतो की आईला मोठ्याने ओरडते, मोहन मोहन. पारूला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात सायकलीवर एक मुलगा चाललेला असतो. पारू त्याला आवाज देते, पण तो काय थांबत नाही. पारू म्हणते, ओ ऐकायला येत नाही का? तो सायकल थांबवतो आणि म्हणतो, येतं ना ऐकायला, पण मागच्या वेळेस असाच आवाज आला, माझी सायकल पुढे मागे पुढे मागे. त्याच्या सायकलीवर छोटीशी पाटी असते, प्रेम पुजारी. तो पारूकडे जातो. पारू मनात म्हणते, याच्याकडून काम करून घ्यायचं असेल तर गोड बोलावं लागणार. ती सायकलीवर असते प्रेम पुजारी. ती मनात म्हणते, ध्यानच आहे काय ती सायकल.
काय ते कपडे आणि प्रेमाने लाजते. तो मुलगा आता तिच्यावर लड्डू होतो. पारू म्हणते, माझी मदत कराल का? तो मनात म्हणतो, काय मधासारखा गोड आवाज आहे, काय मदत करू? पारू म्हणते, टायर बदलायचे, येतं का तुम्हाला? तर तो तुमच्यासाठी हे जग, शहर, मन सगळंच बदलून टाकल. टायरचं काय घेऊन बसला? पारू म्हणते, हे टायर बदलायचं. आदित्य मनात विचार करतो, अरे यार, मी पारूशी उगाचच असं वागलो. पारू आपली आहे, किती चांगली आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.